नमस्कार मित्रांनो, मी रश्मी तुमचं आपल्या bookish banter three six nine या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करते. यश कुणाला नको? यश प्रत्येकालाच मिळवायचं आहे. यशस्वी आणि धनवान प्रत्येकालाच बनायचं आहे. पण हवं ते ध्येय न गाठता येणारा प्रत्येक व्यक्ती कधी बौद्धिक क्षमतेवर तर कधी नशिबावर आपल्या अपयशाचं खापर फोडत असतो. पण मुळात काहीतरी भव्य दिव्य साध्य करणं हे एखाद्याच्या मेंदूवर नव्हे तर विचारांच्या आकारावर ठरतं. हे सिद्ध करणारं पुस्तक म्हणजेच the magic of thinking big. Motivation विषयातील एक अधिकारी व्यक्तित्व अशी ज्यांची ख्याती होती ते devhid joseph swatz हे या सेल्फ हेल्प पुस्तकाचे मूळ लेखक आहेत. एकोणीसशे एकोणसाठ साली प्रकाशित झालेलं हे जगप्रसिद्ध पुस्तक आपल्या मराठी माणसांपर्यंत त्यांच्या भाषेत पोहोचवण्याचं काम mehata publishing house यांनी केलं आहे. तर या पुस्तकाचा अनुवाद प्रशांत तळणीकर यांनी केला आहे. आता आपण हे बघू की हे पुस्तक कुणासाठी, तर ज्याला उच्च ध्येय गाठायचं आहे, काहीतरी मोठं साध्य करायचं आहे अशा प्रत्येक व्यक्तीसाठी. चला तर मग मित्रांनो, बघूयात हे पुस्तक आपल्याला काय शिकवतं ते. मोठा विचार करण्याची जादू अनुभवण्यासाठी आपल्याला सात पायऱ्या चढाव्या लागतील. आता मोठा विचार करा आणि मोठे व्हा ही या पुस्तकाची कोर थीम म्हणजेच मुख्य गाभा आहे. पण हा मोठा विचार करायचा कशाबद्दल, यासाठी आपल्याकडे एखादं लक्ष हवंच. आणि हाच आहे आपला पहिला मुद्दा, ध्येय निश्चिती. ध्येय म्हणजे एक विशिष्ट हेतू. ध्येय म्हणजे नुसतं स्वप्न नव्हे, तर त्या स्वप्नावर काहीतरी काम करणं. ध्येय नसलेली व्यक्ती म्हणजे दिशाहीन बोट. ध्येय असल्याशिवाय आपण प्रगती करूच शकत नाही. कुठलंही ध्येय गाठायचं असेल तर पायरी पायरीने पुढे जाण्याची पद्धत अवलंबणंच शहाणपणाचं ठरतं. जानेवारीनंतर जून कधीच येत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी वेळ द्यावा लागतो. ध्येय गाठण्यासाठी विश्वासाला सातत्याची जोड हवी. आपण कमीत कमी पुढच्या दहा वर्षाच्या योजना आखल्या पाहिजेत आणि भव्य दिव्य भविष्याचं चित्र रेखाटलं पाहिजे. आपलं लक्ष गाठण्यासाठी जर ध्येय लेखन, पठन आणि स्मरण केलं तर ते जलद गतीने पूर्ण होतं. ध्येय निश्चित झाल्यानंतर दुसरी आणि आपलं आयुष्य एका वेगळ्याच वळणावर नेऊन ठेवणारी पायरी अर्थात मुद्दा म्हणजे भव्य विचार. मोठा विचार करा आणि मोठे व्हा, कारण प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही विचारांपासूनच होत असते. आज आपण विश्वात जे काही बघतो ते प्रत्यक्ष तयार होण्याच्या खूप आधी कल्पनेत तयार झालेलं होतं. आकाशात उडणारं यान असो वा असो भारताचं संविधान, ते प्रत्यक्षात येण्याच्या अगोदर विचारांत होतं. म्हणून काहीही साध्य करायचं असेल तर आपल्याला भव्य विचार करण्याची दुसरी पायरी चढावीच लागेल. आता तिसरी आणि महत्त्वाची पायरी म्हणजे आपण यशस्वी होऊ शकतो हा विश्वास.
कोणतीही गोष्ट करताना ती करता येणं शक्य आहे हा विश्वास मनात बाळगा. एखादी गोष्ट करता येण्याजोगी आहे याचा विश्वास मनात असेल तर त्याचा मार्ग शोधण्याच्या दृष्टीने मन कामाला लागतं, असं लेखक पुस्तकात म्हणतात. विश्वास हे एक असं बीज आहे की जे एकदा मनात पेरलं की यशाचं झाड उगवतं. म्हणून हे विश्वासाचं बीज आपल्या मनात पेरा आणि आयुष्यात यश अनुभवा. आपला विश्वास आणि विचार पक्का झाल्यावर तुम्हाला असं वाटत असेल आता कामाला लागलं पाहिजे, पण जरा थांबा. कामाला सुरुवात करण्याअगोदर तुमच्या भोवतालचं वातावरण तपासा. वळूयात आपल्या चौथ्या मुद्द्याकडे, सकारात्मक वातावरण. मराठीमध्ये एक म्हण आहे, जशी संगत तशी रंगत. म्हणजे तुमचं यश, तुमचं मनोबल आणि तुमचे विचार हे सगळं तुमच्या सभोवतालच्या वातावरणावर अवलंबून असतं. तुम्ही तुमच्या वातावरणातून घडत असता. या संदर्भात आणखीन एक म्हण आहे, ढवळ्या शेजारी बांधला पवळा डॉट डॉट डॉट. आता ही अर्धवट म्हण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पूर्ण करा. बघूयात कोण अचूक उत्तर देतं. नकारात्मक लोकांचा सहवास आपल्याला नकारात्मक विचार करायला लावतो, पण त्याचबरोबर भव्य दिव्य कल्पना करणाऱ्या लोकांच्या सहवासामुळे आपल्या विचाराची उंचीही वाढते. पुस्तकात एक वाक्य आहे, ते वाक्य ऐकताना कदाचित तुम्हाला ते साधं सरळ असं वाक्य वाटेल, पण ते एक फार गंभीर स्टेटमेंट आहे. ते म्हणजे पाच, दहा, वीस वर्षांनी तुम्ही काय असाल हे संपूर्णपणे तुमच्या भावी वातावरणावर अवलंबून आहे. म्हणूनच जग जिंकायचं असेल तर वातावरण योग्य ठेवा, दर्जेदार लोकांची आणि मोठ्या विचारसरणीची साथ धरा. या चार पायऱ्या चढल्यानंतर पाचव्या पायरीवर बरेच जण डगमगतात. आपला पाचवा मुद्दा आहे कार्नेरियापासून मुक्ती. लेखकाने कार्नेरियाचे चार प्रकार सांगितले आहे. बुद्धीचा कार्नेरिया, वयाचा कार्नेरिया, आरोग्याचा कार्नेरिया आणि जेव्हा हे कोणतेच कारणं कामी पडत नाही आपलं अपयशाचं खापर फोडण्यासाठी, तेव्हा एक कार्नेरिया आपण सर्वजण घेऊन चालतो, तो म्हणजे नशिबाचा कार्नेरिया. कार्नेरियामुळे आपल्याला कसा अपयशाचा रोग होऊ शकतो हे फार गमतीशीरपणे पुस्तकात मांडलं आहे. या पुस्तकाचं तत्त्वज्ञान ज्या दोन वाक्यांमध्ये दडलं आहे ती वाक्य आहेत, तुमची बुद्धिमत्ता ही किती आहे हे महत्त्वाचं नसून आहे ती बुद्धिमत्ता तुम्ही कशा प्रकारे वापरता हे अधिक महत्त्वाचं आहे. तुमच्या बुद्धिमत्तेच्या प्रखरतेपेक्षा तिला दिशा देणारे तुमचे विचार अधिक महत्त्वाचे आहेत. कार्नेरिया या अपयशाच्या रोगापासून मुक्त झाल्यावर आपण येतो सहाव्या पायरीवर. इथे कल्पनांचं रूपांतर कृतीत केलं की आपण ऐंशी टक्के लढाई जिंकली समजा. आपला सहावा मुद्दा आहे काल्पनिक भीतीला घालवण्यासाठी प्रत्यक्ष कृती. सर्वसाधारण लोक प्रगतीला कायम विरोधच करत आले आहेत. बऱ्याचदा करू करू की नको या विचारातच आपलं मन झुलत राहतं आणि कृतीविना स्वप्न अपूर्ण राहतं. पण कृतीची सुरुवात कृतीनेच होत असते, हा निसर्ग नियमच आहे. एखाद्या बऱ्यापैकी कल्पनेवर प्रत्यक्ष काम करून ती विकसित करणं हे एखाद्या उत्कृष्ट कल्पनेचा पाठपुरावा न करता ती वाया घालवण्यापेक्षा शंभर पटीने अधिक चांगलं आहे, असं पुस्तकाचे लेखक म्हणतात. आपल्या आईचं उदाहरण देत आणि स्त्रियांची बाजू समजून घेत लेखक म्हणतात, स्त्रियांच्या दृष्टीने सर्वात कंटाळवाणं घरगुती काम म्हणजे भांडी घासणे. माझी आई देखील याला अपवाद नाही असं ते मान्य करतात. पण नावडत्या कामाचा कंटाळा न करता पटकन ते काम हातावेगळं केलं तर तुम्ही तुमच्या इतर आवडत्या आणि तुमच्या व्यक्तित्वाचा दर्जा वाढवणाऱ्या कामांकडे वळू शकता. पेज नंबर एक्केचाळीसवर भयाचे प्रकार आणि त्यावर मात करण्यासाठी काही कृती दिल्या आहेत. खूप सुंदर तक्ता आहे, नक्की अभ्यासा. आता आपण काल्पनिक भीतीही घालवली आणि प्रत्यक्ष कृतीही केली. यशाचं शिखर गाठण्यासाठी आपण सहा पायऱ्या पार केल्या, पण सातव्या पायरीवर पराजयाने धडक दिली तर तर काय करायचं हेच सांगतो आपला सातवा मुद्दा, पराजयाचं विजयात रूपांतर. पराजय ही मनाची फक्त एक अवस्था आहे. प्रत्येक अपयशातून काहीतरी मिळवायचंच असा मोलाचा सल्ला devhid joseph swatz या पुस्तकातून आपल्याला देतात. जेव्हा मी प्रायमरी स्कूलला होते ना, तेव्हा वर्गात आणि वर्गाच्या बाहेर बरेच सुविचार लिहिलेले असायचे. त्यात एक सुविचार होता, जो प्रयत्न करतो तोच खरा विजेता असतो. त्यामुळे कितीही अपयश आलं तरी चिकाटीला प्रयोगशीलतेची जोड देऊन प्रयत्न केले तर यशप्राप्ती निश्चित आहे. विरोध, कठोर परिश्रम आणि माघार घ्यावी लागणं या गोष्टींचा सामना केल्याशिवाय उच्च दर्जाचं यश मिळवणं शक्यच नसतं. पण पिछेहाट झाल्यानंतर त्याचा उपयोग करून पुढे मुसंडी मारणं मात्र शक्य असतं, अशी शिकवण devhid joseph swatz या पुस्तकातून देतात. तर अशा प्रकारे यशाचं शिखर तुम्ही ऑलरेडी गाठलं आहे, आता बाकी आहे फक्त कृती. आणि या संदर्भात मला संत कबीर यांचा एक दोहा आठवतो, कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परलय होएगी बहुरी करेगा कब. या पुस्तकाची मला सर्वात आवडलेली गोष्ट म्हणजे या पुस्तकात लेखक प्रत्येक गोष्ट पुराव्यानिशी मांडत आणि सांगत आहेत. हे पुस्तक म्हणजे अनुभवांचं भांडार.
लेखकाच्या किंवा लेखकाच्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्तींच्या विचारांवरून ठरणाऱ्या त्यांच्या यशा अपयशाची कहाणी आपल्याला खूप काही शिकवते. आपल्या विचारांची जादू आपल्या आयुष्यावर कसा प्रभाव टाकते हे या पुस्तकातून अनुभवायला मिळतं. मला असं वाटतं मस्ट रीड पुस्तकांच्या यादीत हे पुस्तक नक्की असायला हवं आणि लवकरच तुमच्या हातात सुद्धा. तर मग मित्रांनो, अशाच प्रेरणादायी पुस्तकांच्या बुक रिव्ह्यूजसाठी bookish banter three six nine या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या प्रिय व्यक्तीला शेअरसुद्धा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही हे पुस्तक वाचलं आहे का? आणि नसेल वाचलं तर मग कधी सुरुवात करणार? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेत रश्मी. पुढील व्हिडिओसाठी स्टे ट्यून. Bye bye.